अहो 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 थोडस दोन चार घास खाऊन घ्या की. कुठवर असं झोपून राहणार आहे? तुम्ही लक्ष दिलं तर जरा नाही का घरात थोडस लक्ष द्यावं.
खरं, माझा पडता गोळा गेलाय.
अहो होय की, मस्त आपल्याला लय त्याचा त्रास होतोय, पण थोडस तुम्ही खाऊन घेतलं तर बरं होईल का नाही हो?
नाही, आता मला आहे ना, मला काहीच काहीच जीव उमजानाच काही आता.
अहो दोन घास खावं.
मला माझा जीवनच झाला. मी मी काय होतो, माझा नंबर लागला असता आणि तो राहिला असता तर त्यांना काहीतरी केलं असतं.
अहो पण तुम्ही असं बोलल्यावर ना आम्ही कसं करायचं हो? दोन घास खाऊन घ्यावं, असं नका बोलू.
नाही, मला भाकर नको, मला सोडला असतो.
अहो नका हो असं करू, दोन घास खा.
नाही यार.
कोण काय?
लेखर अ, तुम्हीच का?
हो.
मी असं ऐकलं का?
नाही नाही, आमदार कामदार नको, आमच्या दारातच नको यायला. तुम्ही जा, तुम्ही जा. हो साहेब, आमदार घेऊन जा तुम्ही.
ते आमदार नाही आहे.
नाही नाही, ते नको, आमच्या दारात नको यायला.
ऐक ऐकून घ्या, ऐकून घ्या. ह्या आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर मॅडम आहे. तुमच्या इथे जी घटना घडली त्याकरता ते पाहणीसाठी आलेले.
अहो ऐकून तरी घ्या की त्यांचं दोन शब्द काय म्हणतात.
इथे कोणी आमदार वगैरे येणार नाही. आम्ही असताना मॅडम आलेले आहे, आपल्या कलेक्टर.
नमस्कार मॅडम.
नमस्कार. तुमची परिस्थिती फार बिकट झाली आहे. मी असं ऐकलं की तुमचा मुलगा आत्महत्या केली मुलाने.
हो अहो आता काय करणार, त्याने आत्महत्या केली. आता आम्हाला एवढं बघा बोजा कसं आम्ही सहन करावं. आमची पोरगी तिकडे विधवा होऊन विधवा माहितीच आम्ही कसं पालन पोषण करावं. सगळं लय व लय नुकसान झालंय, काय सांगावं तुम्हाला.
काय झालं मॅडम, त्यांना ना खूप वाईट, खूप वाईट. शिकून शिकून अचानक गाव अचानक गाव वाटायचं नव्हतं झालं नाही. बरोबर, पैसे कदम काढणार आहे का?
मागत्यात व पैसे, एवढं मोठं पोरग आमचं गेलं ग, आमचं पैसेच पाहिजे तर काय करावं आम्ही? ईश्वरा कुठं आणावं पैसा, लय वाईट झालंय हो आमचं.
आता तुम्हाला जर सांगायचं जर गेलं तिथे पांग तिथे एक पैशावाल्याला पोरगा म्हणून आज नाही उद्या, उद्या देतो आठच्या दिवसानं. तो म्हणा नाही पैसे दिले तर तुझी बायको घेऊन जाईल.
बघा मग आम्ही काय करावं सांगा. जीव द्यावा का आम्ही बी त्याच्या माग?
बरं, घरात किती जण होते तुम्ही? चौघ, मुलगा, सून आणि तुम्ही दोघं का?
हा.
हो.
असं.
हो, आता लग्न झालं, दोन वर्ष झाले ना.
अच्छा.
अं, तिथे पुरला हाक मारी इकडे.
जपत्र आहे का तुमच्याकडे?
कागदपत्र आहे.
ए सुनबाई इकडे ये ग.
अं, ते कागदपत्र पाहायला मिळतील का?
अं, कागदपत्र आता असते कुठं तरी ठेवला, त्या तो सगळा कारभार मुलगा पाहत होता.
बरं, जमीन कोणाच्या नावावर होती?
जमीन माझ्याच नावावर आहे.
आणि किती एकर होती?
अं, आहे स- तीन एकर आहे.
अच्छा. त्याला विहीर बो- त्याला होतं.
अं, विहीर आहे, तिला पाणी नाही मॅडम.
अच्छा.
पाणी नाही.
म्हणजे सर्व नुकसान सर्व.
हो, सगळं नुकसान झालं. बरी विहीर सून पाहिजे पाहिजे तिला दिवस गेले आता चौथा महिना आहे.
बघा ना आम्ही काय करायचं ह्याचं की ह्या लेकराचं वनवाशी व झालंय लेकरू.
बरं, आता समजा आम्ही सुखात दुखातून उजरून परत तिची काहीतरी हीच वाट लावली असती, पण तिचं ते पोर कोण सांभाळेल?
मग काय ह्या बाळाचं काय व गुन्हा या?
त्या बाळानंच काय एवढं पाप केलं?
मॅडम, पोलीस स्टेशन
घेतलेली आहे का?
पंचनामा वगैरे केलेला आहे
अच्छा अच्छा अच्छा
आणि त्यांची जी फाईल आहे, जी फाईल आपण पुढे मंजुरीसाठी पाठवत आहोत.
अच्छा. अं, तरी किती तारखेला आहे हे?
परवा रात्री.
परवा रात्री का? अच्छा. मग अं, त्यावेळेस अं, तुम्ही इथे येऊन सगळी इन्क्वायरी केली होती ना?
हो, स्थळ पंचनामा सर्व झालेला आहे मॅडम.
अच्छा
आपली पोलीस गाडी आली होती आणि सर्व शासकीय अधिकारी आम्ही त्यांना त्यांना आणि संबंधित पण हजर होते.
अच्छा अच्छा.
अहो आमच्यावर एवढं मोठं दुःख कोसळलंय आणि कुठला पंचन कुठलं काय, आम्ही कशाला बघत राहिलो? काय आहे की तुमचं तुम्ही बघा किती आ?
अहो ताई, आम्ही तुमची परिस्थिती समजू शकतोय, मनस्थिती समजू शकतोय, पण आम्हालाही समजून घ्या तुम्ही.
हो पंच तर नाही, पंच तर नाही, पंच तर नाही आली नाही आम्हाला पाहिजे.
आम्ही तुमच्यासाठी
काय करावं आणि काय नाही करावं असं झालंय आम्हाला. नुसतं का आम्ही पण जीव देऊन टाकावं असं झालंय या ह्या कर्जापायी.
आमच्या विहीरला पाणी विहीरवर आम्हाला पियाला पाणी आणून देते नाही लोक, आम्हाला रस्ता येऊन देते नाही, येऊन देते नाही. त्यापेक्षा आमचा मुलगा गेला ना त्याच्या मागे किती जण जाणार आहे.
असा विचार करू नका, असा विचार करू नका. मी इथपर्यंत कशासाठी आली आहे? मला तुमचं दुःख दुःख दुखणं जाणत जाणतंय सगळं.
आता तुम्हीच आमचे मायबाप आहे, तुम्हाला काय करायचं ते करा.
मी तुम
होय होय, अगदी बराबर बोलताय बघा.
नाही तर आम्हाला ती तेवढंच आम्हाला एक एक मी आमच्या हातात तेवढाच पर्याय आत्महत्या करू आम्ही तेवढे नाही
त्यांच्या माग आम्ही पण आत्महत्या करून टाकू
मग काय,
असे काही पाऊल असे काही आत्महत्येचा विचार डोक्यात आला का शासन?
करून.
कायद्याने खूप गुन्हा आहे हा, कायद्याने गुन्हा आहे. आत्महत्या करणं फार गुन्हा आहे. आम्ही सरकार का उभं आहे? तुमच्यासाठीच उभं आहे ना, जनतेसाठीच उभं आहे ना.
अहो मग आम्ही जगायचं कसं ती सांगा की आम्हाला.
जवळ माणूस जीवन माणूस पर्यंत कोणालाच किंमत राहत नाही.
मला
जळून देते नाही.
हे बघा, आत्महत्या हा पर्याय नसतो. तुम्ही डायरेक्ट संबंधित पोलीस स्टेशनला कॉल करत चला, करत
अहो पोलीस लोकांचं तुम्ही सांगता एवढं, पोलीस लोक सुद्धा फोन उचलते नाही, ते म्हणतात आम्हाला तेवढंच काम आहे का?
त्यांची कंप्लेंट करा ना माझ्याकडे. आम्ही वरिष्ठ अधिकारी कशाला बसलेलो आहे?
यांची सगळी अं, जेवढे फाईल वगैरे असतील ना सगळे आणून घ्या तुम्ही आणि माझ्यापर्यंत माझ्या ऑफिसमध्ये कॅबिनमध्ये ठेवा. काही चिंता करू नका दादा, चिंता करू नका, आम्ही आहे.
चालेल.
बर बर.
पण आत्महत्याचा विचार करू नका. जो आहे तोपर्यंत काळजी करू नका.
सरकारपर्यंत आहे ना आम्हाला पोहोचूनच देते नाही काही. अशा राहतात आम्हाला. आम्ही साधं पोलीस स्टेशनला जरी गेलो कंप्लेंट लिहायला तरी ते आम्हाला हाकलून देते.
हो ज्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला चाललो होतो ना, आम्हाला करून दिलं म्हणून पाय पाय तुम्हाला म्हणून.
तर काय करणार आहे आम्ही, कसं पोहोचू तुमच्या जवळ?
त्यांचं नाव विचारून घ्या ज्यांनी त्यांना पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. सगळे डॉक्युमेंट्स तयार करा त्यांच्याबद्दल काय आहे प्रॉब्लेम सगळं करून घ्या आणि ते कॅबिनमध्ये टाका.
त्यांची ज्या संबंधित पोलीस संबंधित पोलीस ऑफिसला त्या वरिष्ठ कार्यालयाला मी त्यांच्यावर कारवाई करतो.
आता आम्हाला कुठलं व नाव माहिती त्यांचं, आम्ही कशाला नावन गावी नावन गेलो होतो आम्ही तिथं आपल्याला लिहायला काय जी झालंय ती सांगायला.
तसं घाबरायचं काही काम नाही, डायरेक्ट वरिष्ठ कार्यालयात या तुम्ही जिल्ह्याच्या ऑफिसला आमच्या, काय टेन्शन घेऊ नका.
हे बघा. बर बर
वरती तक्रार करायची, आमच्या वरिष्ठ कार्यालय आमचं आहे ना जिल्ह्याला, तिकडे यायचं,
तुम्हाला काहीही वाटलं यांचा फोन नंबर देते, तुम्ही ह्यांना फोन करा.
बर बर होय होय
आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. घाबरायचं काही काम नाही कोणाला.
चालेल चालेल.
गावातल्या लोकांना घाबरू नका. सार पोलीस कशासाठी, पोलीस बसवलेले तिथे साहेबांचा नंबर घ्या, मी नंबर टाकून देतो तुम्हाला.
आणि दुसऱ्या गोष्टीची चिंता करू नका, आत्महत्याचा विचार बिलकुलच करू नका.
बर बर.
काय जे आहे रिपोर्ट्स वगैरे सर्व माझ्या ऑफिस कॅबिनपर्यंत पोचवा. काय जे आहे लिहून घ्या तुम्ही.
हो मॅडम.
हं? चला येऊ.
हो हो
चहा घेतला असता ना.
नाही नाही, तुम्ही तुमची काळजी घ्या, चिंता करू नका.
बर.
तेव्हा जर अशी आमची काळजी घेतली असती तर काय आमचा एवढा सोन्यासारखा माणूस गेला असता.
होय ना, पण आपल्याला कुठनं नाही कुठनं आला असतं तर आपलं पोरगं असतं का गेलं.
रडू नका, रडू नका
शांत व्हा ताई.
दादा, आपण थोडं समजून सांगा.
समजून सांगतो पण ते ऐकायला तर ऐकाय
नाही तुम्ही आमच्याकडे आता दोन तीन दिवस जाऊ द्या, व्यवस्थित या.
काय होतील होतील
गप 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 ग गप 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 ग
मॅडम खास
गेला आता ते
बाय गप.
तुमच्या भेटीसाठीच आल्या होत्या.
परत येणार आहे का?
चला.
आता बास झाला ना. मी काय होतो ऐकत आहे का माझं? आता हे साहेब आले होते, यांची आपली यांनी जर आपली दखल नाही घेतली, आपलं गाव जर आपलं परत छळतच असलं तर याच्याकरता फक्त एकच नियम आहे, काय माहिती आहे का?
हा
आपण चिठ्ठ्या लिहून ते काय आत्महत्या करून घेणे, सोपा मार्ग.
होय होय तुम्ही म्हणताय तसंच आपण करू बघा.
म्हणजे आपला दावा घालत सुद्धा कोणी शिल्लक उराय नको, आपला ताण कोणालाच नको, गावाला नको.
होय की.
पण त्याच्यामुळे एका निष्पाप जीवाचा पण नाश होईल ना मामा.
जाऊ दे आता ना चहा ठेवा. आता ल ल आता तिसऱ्या चौथा दिवस झाले कुणी तोंडामध्ये अन्नाचा कण घातला नाही. चहा ठेवा,
बर बर चल ग चल.
वा वा चहा ठेवा, तो गुळण्या करा, चहा कोरा ठेवा. काय आता सुनाचं कसं कसं होईल हो आता काय परमेश्वर आपल्याला कुठं साहेब होईल. बाबा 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 I I I.